नमस्कार, M H G K Marathi या आपल्या भक्ती, ज्ञान आणि परंपरेला वाहिलेल्या चॅनलवर मी तुम्हा सर्व दत्त भक्तांचे आणि जिज्ञासू श्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजचा हा दिवस, हा गुरुवार, हा काही सामान्य दिवस नाही. हा दिवस आहे महात्म्यांचा महात्मा, गुरूंचा गुरु, साक्षात त्रिमूर्ती स्वरूप भगवान दत्तात्रेयांचा, आपल्या लाडक्या दत्तगुरूंचा वार. असे म्हणतात की गुरुवारी धरलेली दत्तगुरूंची कास भक्ताला कधीच निराधार होऊ देत नाही. या दिवशी केलेले गुरुस्मरण, वाचलेले गुरुचरित्र किंवा श्रवण केलेली एक कथासुद्धा भक्ताच्या जीवनातील मोठ्यात मोठी आपत्ती, गहन संकट दूर करण्याची अमोघ ताकद ठेवते. सती अनसूयेच्या पातिव्रत्याची कीर्ती. दत्त संप्रदायाचा हा महिमा अगाध आहे. यात अनेक लीला, अगणित चमत्कार आणि असंख्य सिद्ध पुरुषांच्या कथा आहेत. पण त्या सर्वांचे मूळ, त्या सर्वांचा उगम, त्या सर्वांचा आरंभबिंदू ज्या एका सर्वश्रेष्ठ, अलौकिक आणि परमपावन कथेत आहे, जी कथा भगवान दत्तात्रेयांच्या या पृथ्वीवरील अवताराचे मूळ कारण आहे, ती अद्भुत कथा आज आपण अत्यंत सविस्तरपणे ऐकणार आहोत. ही कथा आहे एका अशा महान पतिव्रतेची, जिच्या सतीत्वाचा डंका केवळ पृथ्वीवरच नव्हे तर देवलोकात आणि ब्रह्मलोकातही वाजत होता, आणि जिच्या त्या सतीत्वाची, तिच्या त्या अढळ निष्ठेची परीक्षा घेण्यासाठी साक्षात या ब्रह्मांडाचे निर्माते, पालक आणि संहारक अर्थात ब्रह्मदेव, विष्णू आणि महेश हे तिन्ही देव एकाच वेळी पृथ्वीवर आले. चला तर मग आपले बाह्य जग क्षणभर विसरून आपले मन आणि चित्त पूर्णपणे एकाग्र करून ऐकूया महासती अनसूयेच्या परमसत्व परीक्षेची ही पावनकथा. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त अशी कमेंट करा. अतिप्राचीन काळी पवित्र अशा दंडकारण्याच्या भूमीवर, चित्रकूट पर्वताच्या रमणीय आणि शांत परिसरात ब्रह्मर्षी अत्री ऋषी आणि त्यांच्या पत्नी महासती अनसूया यांचा एक अतिशय सिद्ध आणि मंगलदायी आश्रम होता. अत्री ऋषी हे साक्षात ब्रह्मदेवाचे मानसपुत्र आणि सप्तर्षींपैकी एक. त्यांच्या प्रखर तपाने आणि दिव्य ज्ञानाने ते त्रिलोकात वंदनीय होते. तर त्यांच्या पत्नी माता अनसूया, त्यांच्या नावातच त्यांचा संपूर्ण स्वभाव, त्यांचे संपूर्ण चारित्र्य दडलेले होते. अनसूया म्हणजे जिच्या मनात सुया अर्थात मळ, द्वेष, मत्सर, राग किंवा ईर्ष्या यांचा लवलेशही नाही. त्यांचे पातिव्रत्य केवळ पतीची सेवा करण्यापुरते मर्यादित नव्हते, तर ते सृष्टीतील प्रत्येक जीवाप्रती वात्सल्याच्या रूपाने प्रकट होत होते. आश्रमातील वृक्ष वेली त्यांच्या स्पर्शाने अधिक बहरत, हिंस्त्र पशु आणि साधे ससे हरणे एकाच घाटावर त्यांच्या उपस्थितीत पाणी पीत. त्यांच्या आश्रमात आलेला कोणताही अतिथी, मग तो साधू असो वा सामान्य भिकारी, कधीही विनमुख गेला नाही. त्यांचे मन गंगेच्या प्रवाहासारखे निर्मळ आणि वात्सल्य सागरापेक्षाही खोल होते. संपूर्ण सृष्टी, देव, गंधर्व, यक्ष, किन्नर सर्वजण त्यांच्या या निर्मळ सतीत्वाचा मनोमन आदर करत असत. हळूहळू माता अनसूयेच्या या अखंड, निर्मळ आणि तेजस्वी पातिव्रत्याची कीर्ती वाऱ्याच्या वेगाने देवलोकाच्या सीमा ओलांडून वैकुंठ, कैलास आणि ब्रह्मलोकापर्यंत पोहोचली. आणि ही कीर्ती तिथे पोहोचवणारे होते देवर्षी नारद मुनी. नारायण नारायण असा जयघोष करत तिन्ही लोकांत मुक्त भ्रमण करणारे नारदजी एके दिवशी देवलोकात आले. योगायोगाने त्याचवेळी देवी सरस्वती, देवी लक्ष्मी आणि देवी पार्वती या तिघीही एकत्र बसून आपापल्या पतींच्या अर्थात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या महानतेवर चर्चा करत होत्या.
नारद मुनींनी तिथे पोहोचताच वीणा खाली ठेवली आणि म्हणाले, देवी, आज मी अशा एका स्त्रीला भेटून येत आहे की जिच्या तेजापुढे तुमचे तेजसुद्धा फिके पडेल. तिन्ही देवींना आश्चर्य वाटले. त्यांनी विचारले, नारदा, असे कोण आहे त्रैलोक्यात? तेव्हा नारद मुनी म्हणाले, मी पृथ्वीतलावरून अत्री ऋषींच्या आश्रमातून येत आहे. त्यांच्या पत्नी माता अनसूया यांच्यासारखी पतिव्रता मी आजवर तिन्ही लोकांत पाहिली नाही. त्यांची पतिनिष्ठा अजोड आहे, त्यांचे वात्सल्य अथांग आहे आणि त्यांचे सतीत्व ते तर अवर्णनीयच. ही स्तुती ऐकून क्षणभर त्या तिन्ही देवींच्या मनात विचारांचे काहूर उठले. देवी लक्ष्मीला आपल्या ऐश्वर्याचा आणि पती विष्णूंच्या सर्वश्रेष्ठतेचा अभिमान होता. देवी सरस्वतीला आपल्या ज्ञानाचा आणि पती ब्रह्मदेवाच्या निर्मितीशक्तीचा अभिमान होता. आणि देवी पार्वतीला, जी स्वतः सतीची पुनरअवतार होती, तिला आपल्या कठोर तपाचा आणि पती महादेवांच्या वैराग्याचा अभिमान होता. आम्ही तिघी ब्रह्मांडाच्या निर्मात्या, पालका आणि संहारकाच्या शक्ती आहोत, त्रिभुवनाच्या स्वामिनी आहोत. आमच्यापेक्षा श्रेष्ठ पतिव्रता या साध्या पृथ्वीतलावर एक मानवी स्त्री कशी असू शकते? नारदांच्या या बोलण्यामुळे नकळतच त्या तिघींच्याही मनात एक सूक्ष्म ईर्ष्या, एक असूया उत्पन्न झाली. त्रिमूर्तीची कठोर परीक्षा. त्यांना वाटले की या अनसूयेचे गर्वहरण करणे, तिची परीक्षा घेणे अत्यंत आवश्यक आहे. त्यांनी आपापल्या पतिदेवांना म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना हट्ट धरला. त्या म्हणाल्या, तुम्ही तिघेही देवश्रेष्ठ आहात, त्रैलोक्याचे स्वामी आहात. तुम्ही आताच पृथ्वीवर जावे आणि त्या मानवी स्त्रीच्या अनसूयेच्या सतीत्वाची अशी कठोर आणि अशक्य परीक्षा घ्यावी की तिचे पातिव्रत्य आपोआप खंडित होईल आणि तिचा गर्व उतरेल. पत्नींच्या या बालहट्टापायी आणि कदाचित नियतीला काहीतरी वेगळेच घडवायचे होते, त्या विचित्र खेळामुळे त्या तिन्ही महादेवांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना पृथ्वीवर यावे लागले. त्यांनी ठरवले की आपण अशी परीक्षा घेऊ की ती या विश्वातील कोणतीही स्त्री पूर्णच करू शकणार नाही. तिघांनीही एकाच वेळी अत्यंत तेजपुंज पण वृद्ध दिसणाऱ्या जटाधारी साधूंचा किंवा अतिथींचा वेश धारण केला. त्यांचे तेज इतके होते की ते लपवता येत नव्हते, पण त्यांनी मायावी रूप धारण केले आणि भर दुपारच्या वेळी जेव्हा सूर्य माथ्यावर तळपत होता, तप्त वाऱ्याच्या झुळका येत होत्या, तेव्हा ते अत्री ऋषींच्या आश्रमात पोहोचले. योगायोगाने त्याच वेळी अत्री ऋषी आपल्या नित्यतपासाठी आणि पूजेसाठी आश्रमाबाहेर नदीवर गेले होते. माता अनसूयेने दारावर आलेल्या या तीन तेजस्वी अतिथींना पाहिले. त्यांच्या चेहऱ्यावरील तेज पाहूनच ती समजली की हे कुणी सामान्य भिक्षुक नाहीत. अतिथी देवो भव या भारतीय संस्कृतीच्या महान तत्वानुसार ती तत्काळ त्यांच्या स्वागतासाठी धावली. तिने तिन्ही ऋषींना बसण्यासाठी आदरपूर्वक आसन दिले, त्यांचे पाय धुण्यासाठी स्वतः पाणी आणले आणि ते चरण प्रक्षालन केले. त्यानंतर त्यांच्यासाठी गोड फळे, आश्रमातील दुधाचे पदार्थ आणि पिण्यासाठी थंडगार पाणी आणले. परंतु त्या तिन्ही साधुवेशातील देवांनी त्या अन्नपाण्याला स्पर्शही केला नाही. ते शांतपणे पण एका विचित्र निर्धाराने बसून राहिले. माता अनसूयेने अत्यंत नम्रपणे हात जोडून विचारले, हे ऋषीवर, आपण काहीच कसे ग्रहण करत नाही? माझ्याकडून आपल्या सेवेत काही उणीव, काही त्रुटी राहिली का? आपली जी काही आज्ञा असेल ती मला सांगा, मी ती पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करीन.
त्यावर ते तिन्ही जण एकाच वेळी गंभीर आणि ठाम स्वरात म्हणाले, हे देवी, आम्ही तुझ्या या आदरातिथ्याने प्रसन्न आहोत, पण आमचा एक पण आहे, आमचा एक हट्ट आहे, आमची एक अट आहे. जोपर्यंत तू आमची ती एक विचित्र अट मान्य करत नाहीस, तोपर्यंत आम्ही या आश्रमातील अन्नाचा एक कण किंवा पाण्याचा एक थेंबही ग्रहण करणार नाही. अनसूयेने शांतपणे विचारले, हे मुनिवर, अशी कोणती अट आहे? आपण निस्संकोचपणे सांगा. जर ती माझ्या धर्मात बसणारी असेल, जर ती माझ्या पतीच्या आज्ञेत बसणारी असेल, तर मी ती माझ्या प्राणांची बाजी लावून नक्कीच पूर्ण करीन. तेव्हा ते तिघेही म्हणाले, हे ऐकून तुला कदाचित धक्का बसेल, पण आमचा हाच हट्ट आहे. आम्हाला अशी भिक्षा हवी आहे की तू आम्हाला विवस्त्र होऊन, अर्थात तुझ्या अंगावर एकही वस्त्र न ठेवता पूर्ण नग्न अवस्थेत भोजन वाढावेस. जर तू हे मान्य करशील तरच आम्ही भोजन करू, अन्यथा आम्ही जसे आलो तसे उपाशी पोटी परत जाऊ. आणि लक्षात ठेव, भर दुपारी आलेल्या तीन अतिथींना विनमुख पाठवल्याचे, त्यांना उपाशी ठेवल्याचे घोर पातक तुझ्या माथी लागेल. ही भयंकर, अकल्पनीय आणि धर्माच्या चौकटीत न बसणारी अट ऐकून माता अनसूयेच्या पायाखालची जमीनच सरकली. ती क्षणभर स्तंभित झाली, जणू तिच्यावर वीजच कोसळली. तिच्यासमोर एक असे महाभयंकर धर्मसंकट उभे राहिले ज्याची तिने कधी कल्पनाही केली नव्हती. एकीकडे पती आश्रमात नसताना आलेल्या अतिथींना विनमुख पाठवणे हे गृहस्थाश्रमातील सर्वात मोठे पाप होते, जे तिच्या पतीच्या तपाला बाधा आणू शकले असते. आणि दुसरीकडे परपुरुषांसमोर विवस्त्र होणे हे तर तिच्या पातिव्रत्य धर्माच्या, तिच्या प्राणापेक्षा प्रिय असलेल्या तत्वाच्या पूर्णपणे विरुद्ध होते. काय करावे, कुणाला विचारावे हेच तिला कळेना. पातिव्रत्याचा चमत्कार आणि दत्त अवतरण. त्या क्षणी, त्या परम कठीण प्रसंगी माता अनसूयेने आपले डोळे शांतपणे मिटले. ती आश्रमातील देव्हाऱ्यासमोर गेली, जिथे तिने आपल्या पतीच्या अत्री ऋषींच्या पादुका पूजेसाठी ठेवल्या होत्या. तिने त्या पादुकांवर आपले मस्तक ठेवले आणि पतीचे मनोमन स्मरण केले. पती स्मरणाच्या त्या एकाच क्षणात तिच्या पातिव्रत्याच्या अमोघ सामर्थ्याने तिला दिव्यदृष्टी प्राप्त झाली. तिला तत्क्षणी ज्ञान झाले की हे कुणी सामान्य साधू किंवा भुकेलेले अतिथी नसून हे तर साक्षात त्रैलोक्याचे स्वामी ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहेत. त्यांनीच देवींच्या हट्टापायी तिची सत्वपरीक्षा घेण्यासाठी हे कपट, ही माया रचली आहे. हे सत्य कळताच माता अनसूया निर्भय झाली. तिच्या चेहऱ्यावर एक अलौकिक स्मितहास्य उमटले. ती समजली की देवानेच आता ही लीला रचली आहे. तिने त्या तिन्ही देवांना म्हटले, हे मुनिवर, तुम्ही जशी अट घातली आहे तशीच भिक्षा मी तुम्हाला देईन. तुम्ही माझ्यासाठी अतिथी नाही तर माझी बालके आहात असे मी मानते. आणि एका आईला आपल्या बाळांना भोजन देताना कसला आला आहे संकोच. ती तशीच स्वयंपाकघरात गेली. तिथे एका पवित्र पात्रात तिने पतीच्या पूजेसाठी ठेवलेले पतीचे पादतीर्थ, म्हणजे पतीचे पाय धुतलेले पवित्र पाणी ठेवले होते. तेच तिचे सर्वात मोठे ब्रह्मास्त्र होते. तिने ते पाण्याचे पात्र हातात घेतले आणि बाहेर येऊन त्या तिन्ही देवांसमोर उभी राहिली. तिने मनात दृढ संकल्प केला. ती म्हणाली, जर माझा पातिव्रत्य धर्म खरा असेल, जर मी आजवर मनाने, वचनाने आणि माझ्या कर्माने केवळ माझ्या पतीलाच माझे सर्वस्व, माझे ईश्वर मानले असेल, तर त्या सत्याच्या पुण्याईने या क्षणी हे तिन्ही अतिथी सहा महिन्यांच्या लहान बालकांचे रूप धारण करोत.
असे म्हणून तिने ते पवित्र पादतीर्थ, त्या अभिमंत्रित जलधारा त्या तिन्ही साधूंवर शिंपडल्या. आणि काय आश्चर्य! ते अलौकिक दृश्य होते. ज्या क्षणी त्या पाण्याचे थेंब त्या तिन्ही देवांच्या अंगावर पडले, त्याच क्षणी एक दिव्य प्रकाश पसरला. ते तिघेही महाशक्तिशाली देव आपले देवपण विसरले, आपले वृद्ध साधूचे रूप विसरले. त्यांची माया त्यांच्यावरच उलटली. त्यांचे मोठे रूप, त्यांच्या जटा, त्यांचे तेज, त्यांची स्मृती सर्व काही नाहीसे झाले आणि ते तिघेही सहा सहा महिन्यांच्या तान्ह्या निष्पाप बालकांच्या रूपात रूपांतरित होऊन जमिनीवर पडून भुकेने आई आई म्हणून रडू लागले. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त अशी कमेंट करा. आता माता अनसूयेच्या मनातली सर्व शंका, सर्व संकोच आणि भीती पूर्णपणे नाहीशी झाली. तिच्या मनात मातृत्वाचा, वात्सल्याचा सागर उसळला, जो तिने कदाचित अनेक वर्षे दाबून ठेवला होता. समोर फक्त तीन भुकेलेली रडणारी तान्ही बाळे होती. तिने त्या तिन्ही बाळांना एका क्षणात आपल्या कडेवर उचलून घेतले, त्यांचे अश्रू पुसले, त्यांना प्रेमाने पाळण्यात झोपवले आणि मग त्या अतिथींनी घातलेल्या अटीनुसार एका आईच्या मायेने पूर्ण वात्सल्याने विवस्त्र होऊन त्यांना स्तनपान करवले, त्यांचे पोट भरेपर्यंत त्यांना भोजन दिले. अशा प्रकारे माता अनसूयेने अतिथींची अशक्य वाटणारी अटही पाळली आणि आपला पातिव्रत्य धर्मही तिळमात्र खंडित होऊ न देता उलट तो अधिक तेजस्वी केला. दिवसांमागून दिवस गेले. ती तिन्ही बाळे आता माता अनसूयेच्या आश्रमात आनंदाने खेळू लागली. माता अनसूया त्यांचे कोडकौतुक करत त्यांना गाणी गात झोपवत असे. ते तिन्ही देव जे जगाचे मालक होते, ते आता एका आईच्या प्रेमात, तिच्या वात्सल्यात इतके गुंतले की त्यांना आपल्या मूळ रूपाचाच विसर पडला. इकडे देवलोकात बरेच दिवस झाले तरी आपले पती ब्रह्मा, विष्णू आणि महेश पृथ्वीवरून परत आले नाहीत. हे पाहून तिन्ही देवी सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती अत्यंत चिंतेत पडल्या. त्यांची चिंता आता भीतीत रूपांतरित झाली. त्यांना आपली घोर चूक जाणवू लागली. त्या तिघीही रडत धावतच देवर्षी नारद मुनींना शरण गेल्या आणि पतींना परत आणण्यासाठी विनवू लागल्या. नारदांनी त्यांना घडलेला सर्व प्रकार सांगितला की कसे त्यांच्या पतिदेवांचे रूपांतर तान्ह्या बालकांमध्ये झाले आहे आणि ते आता माता अनसूयेच्या पाळण्यात, तिच्या वात्सल्याच्या छायेत आनंदाने खेळत आहेत. हे ऐकून तिन्ही देवींना प्रचंड पश्चात्ताप झाला. त्या तिघीही तात्काळ पृथ्वीवर अत्री ऋषींच्या आश्रमात आल्या. त्यांनी दुरूनच पाहिले, माता अनसूया त्या तीन दिव्य तेजस्वी बाळांना पाळण्यात झुलवत होती. त्याचवेळी तप करून अत्री ऋषीही आश्रमात परतले. आपल्या पत्नीजवळ ही तीन बाळे पाहून ते क्षणभर अचंबित झाले. पण माता अनसूयेने घडलेला सर्व प्रकार सांगताच अत्री ऋषींनी आपल्या दिव्य दृष्टीने ते ओळखले आणि ते आपल्या पत्नीच्या सामर्थ्याने भारावून गेले. तिघी देवींनी पुढे येऊन माता अनसूयेच्या आणि अत्री ऋषींच्या चरणावर लोटांगण घातले. त्यांचे डोळे अश्रूंनी भरले होते. त्यांनी रडत रडत क्षमा मागितली. त्यांनी विनवणी केली, माते, आमची घोर चूक झाली. आमच्या मनात आलेल्या ईर्षेपायी, मत्सरापायी आम्ही तुझ्या सतीत्वाची परीक्षा पाहण्याचे पाप केले. पण तू तर साक्षात जगाची आई आहेस, तू क्षमाशील आहेस. कृपा कर, आमची चूक पोटात घे आणि आमचे पती, आमचे सौभाग्य आम्हाला परत दे. आम्ही तुझ्या उपकारातून कधीच मुक्त होऊ शकणार नाही.
माता अनसूयेचे मन अत्यंत दयाळू आणि करुणामय होते. तिने त्या तिघींनाही प्रेमाने उठवले आणि त्यांची क्षमा केली. तिने पुन्हा तेच पादतीर्थ त्या तिन्ही बालकांवर शिंपडले आणि त्या क्षणी ती तिन्ही बालके पुन्हा आपापल्या मूळ, भव्य, चतुर्भुज, पंचमुखी अशा दिव्य देवरूपात प्रकट झाली. ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिघेही माता अनसूयेसमोर आणि अत्री ऋषींसमोर हात जोडून उभे राहिले. त्यांच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू होते. ते म्हणाले, धन्य आहेस माते, धन्य आहे तुझे पातिव्रत्य आणि धन्य आहेत अत्री ऋषी, ज्यांना तुझ्यासारखी पत्नी लाभली. आम्ही तुझी परीक्षा घ्यायला आलो होतो, पण तूच आमची आई झालीस आणि आम्हाला त्या वात्सल्याचे सुख the less, जे वैकुंठात, कैलासात किंवा ब्रह्मलोकातही दुर्लभ आहे. तुझ्या या सतीत्वाच्या तेजासमोर आम्ही तिघेही हरलो. आज आम्ही तिघेही तुझ्यावर प्रसन्न आहोत. तू आमच्याकडून कोणताही वर माग. त्यावेळी त्या महान माता अनसूयेने जो वर मागितला त्याने या विश्वाला एक नवीन दिशा, एक नवीन आधार दिला. ती म्हणाली, हे देवा, जर तुम्ही खरोखरच माझ्यावर प्रसन्न असाल तर माझी एकच इच्छा आहे. तुम्ही तिघेही ज्यांनी मला आई म्हणून पुकारले, ज्यांना मी माझ्या बाळांप्रमाणे स्तनपान दिले, ते मातेपुत्राचे नाते मला खोटे होऊ द्यायचे नाही. माझी एवढीच इच्छा आहे की तुम्ही तिघांनीही खरोखर माझ्या पोटी पुत्राच्या रूपाने जन्म घ्यावा. मला तुमच्यासारखे पुत्र हवे आहेत. तिन्ही देवांनी तथास्तु म्हटले. ते म्हणाले, माते, तुझी इच्छा पूर्ण होईल. आम्ही तिघेही आमच्या एकत्रित अंशाने तुझ्या पोटी एकाच रूपात जन्म घेऊ. आणि ते तिन्ही देव आपापल्या देवींसह अंतर्धान पावले. त्यानंतर योग्य वेळी मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला शुभमुहूर्तावर माता अनसूयेच्या पोटी याच तिन्ही देवांचा एकत्रित अंश म्हणून एका महातेजस्वी पुत्राचा जन्म झाला. या बालकाला तीन मुखे होती, जी ब्रह्मा निर्माता, विष्णू पालक आणि महेश संहारक यांचे प्रतीक होती आणि सहा हात होते, जे त्यांच्या शक्तींचे प्रतीक होते. अत्री ऋषींचा पुत्र म्हणून आत्रेय आणि तिन्ही देवांनी स्वतःला अनसूयेला दत्त म्हणजे स्वतःला दिले होते, म्हणून या अलौकिक अवताराचे नाव दत्तात्रेय असे जगद्विख्यात झाले. हेच ते आपले सर्वांचे लाडके, भक्तांच्या एका हाकेला धावून येणारे श्री गुरुदेव दत्त, जे आज गुरूंचे गुरु, अवधूत, दिगंबर, स्मर्तृगामी म्हणून संपूर्ण विश्वात वंदनीय आहेत. अशी ही कथा सती अनसूयेच्या महान पातिव्रत्याची, तिच्या अढळ निष्ठेची आणि त्यातूनच प्रकट झालेल्या भगवान दत्तात्रेयांच्या अलौकिक जन्माची. या कथेवरून हेच सिद्ध होते की भक्ती, निष्ठा आणि चारित्र्य जर शुद्ध आणि खरे असेल तर देवसुद्धा भक्ताचे बाळ होण्यास, भक्ताच्या अधीन होण्यास क्षणभरही विचार करत नाहीत. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त अशी कमेंट करा. तर MH-Gk मराठीच्या सर्व श्रोत्यांनो, कशी वाटली ही सविस्तर कथा? तुमचे मन भक्तिभावाने भरून आले ना? आम्हाला नक्की सांगा आणि दत्तगुरूंच्या या जन्मोत्सवाचा आनंद घेत आपण सर्वजण प्रेमाने म्हणूया, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. सह्याद्रीशिखरे रम्य अत्रे अनुसूर्यनंदनम तवंदे परमानंदम दत्तात्रयम जगद्गुरु.